कोई नहीं ना तो नाम नोंदणी किया ना उन्हें घर.
बाळूभाऊ आई वडील कुठे आहे ते?
गाव हे नुसतं तिकडे नेलं सोलापूर.
सोलापूरला नेलं ना?
हा. अजून नाही काय.
दादा.
काय गपची बसा, पाच दिवस पाण्यात चाललं, सगळ्यात वाहून
आजी बोलते, आमची आजी बोलते सगळं.
बोला मावशी बोला.
चाललं. आ पाण्यात गेल्यावर कोण बघायला नाही देखणार.
ते त्या
रातच्याला आम्ही ह्या मंदिरावर आम्हाला पायरी नाही काय नाही, रासोळ टिपकं गळाला आलं, इस्तू लागला, सगळी लेकरं बाळ.
बोला.
आम्ही त्या झाडावर जाऊन बसलो.
जाऊ द्या का आता.
ते गरड म्हणून एक आहे त्याच्या वस्तीवर गेलो, त्यांनी रातच्याला आली ती.
प्रशासन प्रशासनचे कोण आले नाही तिथं?
कोण आलं नाही आमच्याकडे बघायला बी आले नाही, देखाय बी आले नाही.
मग गावचे सरपंच, पोलीस पाटील,
कोण मेला का जित्त म्हणलं नाही आम्ही.
कुठला आमदार, कुठला खासदार, कुठले कोण पुढारी कुठलाही आलेला नाही.
कोण सुद्धा बघायला आलं नाही आम्हाला.
कोण आले नाही ते बघा, आमचा समाज
फक्त आता
काल सकाळी कसली बोट म्हण नाव आली लाल, आम्ही त्या गाडीत त्या बंगल्यात लोक काढले, आम्ही रानू रान रानू
सगळा वाटोळ झालाय. सगळा समाज वाट लागली समाज.
महेश अण्णा ते तेवढेच आलेले आहेत.
रानू सगळी पळून गेलो.
किती दिवस झाला हे प्रकरण
आतापर्यंत कुठलाही पुढारी, कुठलाही राजकीय कोणी
आता
असं घडून तुमच्या गाव?
आलेला मतासाठी सगळे आले येते ते, बाकीचं काय नाही.
पाच दिवस होत आहे आज.
आम्ही
वेपर्स वेपर्स पण दे ना, वेपर्स पण दे त्यांना सोबत. उपासाचा दे.
बोला, बोलून बघा.
या ठिकाणी संविधान नगर मध्ये जवळपास पावसाच्या पुराने सर्व सर्व घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. अक्षरशः जीवन वाचवण्यासाठी आजी आता सांगते की डोंगर डोंगर म्हणजे त्याने जीव वाचवण्यासाठी पाणी इतकं होतं. प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं नाही आणि प्रशासनाने यांचे गंभीरता ओळखून घेतली नाही. तर या ठिकाणी या माध्यमातनं मला प्रशासनाला विनंती करायची आहे की आमचं जे संविधान नगर आहे त्या संविधान नगराचं या ठिकाणी दखल घेऊन जे काय नासधूस झालेलं आहे त्याचे प्रशासनाने भरपाई म्हणून या ठिकाणी त्यांना काहीतरी आर्थिक मदत करावी या माध्यमातून सांगतो. आणि सर्व सोलापूर जिल्ह्यातील माझ्या समाज बांधवांना, माझ्या जेवढे पण जे काही संघटना संस्था आहे ती त्यांना विनंती करतो, या ठिकाणी मदत आज आतापर्यंत मदत पोचली नाही तर आपण सर्वांनी जे काय तुमच्या परीने होईल त्या परीने सर्वांनी आपण मदत करावी या ठिकाणी मी असं आव्हान आवाहन करतो.
आहे जवळजवळ पूर्ण गाव स्थलांतर झालेलं आहे. त्या निमित्ताने आज आपल्या पाथरी गावामध्ये महेश डोलारे साहेबांनी आपल्या अ, स्वखर्चातून आता जो फराळ वाटप आणि राईस याचं जे वाटप केलेलं आहे, अ, त्यानिमित्त आम्ही सर्व ग्रामस्थातर्फे अ, साहेबांचा आभार मानतो. जय भीम.
आणि आज अ, पूर नव्हे तर महापूर या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येकाचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. खऱ्या अर्थाने शासन ज्या पद्धतीनं या ठिकाणी दखल घेतली पाहिजे होती ती घेतलेली दिसत नाही. कारण अजूनही देखील घरात पाणी आहे, संसार पूर्ण परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. सर्व काय वस्तू, आ, खाण्याची वस्तू असेल, जेवण असेल, आ- राशन असेल, सगळंच हे केलेलं आहे. तर या माध्यमातनं मी प्रशासनाला विनंती करतो, आवाहन करतो की या ठिकाणी असणाऱ्या या गावातल्या लोकाला प्रत्येकाला एक आर्थिक स्वरूपाची अ, भरपूर मदत करावी. कारण आता नव्यानं हे सर्व काय विस- विस- अ, म्हणजे नुकसान झालेलं आहे. एक नव्यानं सगळं काय करा करण्यासाठी यासाठी भरपूर जे काय गोष्टी लागतील ते यांना करावं लागणार आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन जास्तीत जास्त या ठिकाणी या गावाला मदत करावी.